कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे.
हा.
तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite.
मग
तर आज दोन दिवसांपासून इतका पाऊस, इतका जोरदार पाऊस पडत आहे, खूप हे पण झालेलं आहे, रस्त्यावरती पाणी पण आहे.
ते नाही ठोकते मी येणार होतो, पाऊस आला सारखा दोनदा बंद होतो. ते न्यूज न्यूज बघत होतो, हिचा बिगवीचा काका आहे ना,
सगळ्या गोष्टींमध्ये म्हणाल जिथे पाऊस पडत नव्हता किंवा पाऊस पडूनसुद्धा इतका कधी जास्त नुकसान झालेली नाही, त्या ठिकाणी देखील इतका पाऊस भरपूर पडलेला नाही की विचारून सोय नाही.
ते मोनोरेल बंद पडले बघ. न्यूजला मोनोरेल बंद पडले ना, एक काका त्याच्यात अडकले होते, त्याच्यात तिचा काका होता.
आणि आता तर आम्ही न्यूज पण ऐकत होतो की मोनो रेल पण बंद झालेली आहे, जी चेंबूरवरनं वडाळ्यापर्यंत येणारी जी होती ती थोडीशी खाली सटकलेली होती आणि सटकल्यामुळे ती गाडीच बंद पडलेली आहे.
न्यूज नाही बघितला?
आणि माझ्या बहिणीने मला मेसेज केला होता की अशाला असं आहे, तर मी म्हटलं बघूया, मी ह्यांना सांगितलं तर हे लवकर आले होते आज कामातून घरी, हे इथेच कामाला जातात म्हणा.
टीव्ही नाईन ला न्यूज आहे, त्याच्यात मोनोरेल आहे, ती चालते चेंबूर साईडने जाते बघ. ती ट्रेन बंद पडली, एक दोन तास ती लोक असे पूर्ण पाषाणकरां मार्ग आता त्याच्या पाठी जायचे त्या समाजा
तर त्याच्यामुळे मग आम्हाला कळलं की अशाला असं आहे. थोडी ती पण टेन्शनमध्येच होती, कारण की किती काही झालं तरी माणूस कितीही धीट असला तरी माणसाला एक दडपण येतं, टेन्शन येतं. तर आम्हाला पण तेच वाटत होतं, एकतर ते घाबरे पण आहेत त्याच्यामधून.
मला फोन केलेला त्यांनी.
तर आणि मग आम्ही न्यूज बघायला घेतली, बघितलं तर त्या ह्याच्यावरती जे आम्ही बघत होतो साम टी व्ही, त्याच्यावरती काही दिसलं नाही.
आता पोलिसांनी त्यांना नागसोपाऱ्यापासून कुठेतरी स्टेशनला किंवा जागी सोडते.
मग तिने मला परत फोन केला, अगं त्यांना सोडले, म्हणजे ते सुटलेत, खाली उतरलेले आहेत, रेस्क्यू केलेलं आहे त्यांना.
दुपार. हा, तेच आता आम्ही अर्धा पर्यंत फोन करत होतो.
आणि त्यानंतर त्यांना दाखवलं पण आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे त्या क्लिपमध्ये, न्यूजमध्ये. तर मी बघितलं तर टी व्ही नाईनवरती ते दिसले माझे भाऊजी आणि माझ्या भाऊ बहिणीचे मिस्टर. माझे भाऊजी मला त्या टी व्ही नाईनच्या ह्याच्यावरती दिसले.
चिकन आहे खेळते नवीन पाऊस उघडला तर जाऊन मारेल.
मी दोन क्लिप देखील काढलेली आहे. आणि इतक्या मोठा रेस्क्यू त्यांनी केलेला आहे की खरंच खूप कठीण गोष्ट आहे. मोनोरेल म्हणजे फुल पॅक ह्याच्यामध्ये खिडक्यांमधून त्या खिडक्या तोडून देखील दोनशे ते तीनशे प्रवासी हे आतमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांना काढणं, आणि त्यातले अर्धे म्हणतात ना की वयोवृद्ध देखील होते, लहान मुलं देखील होती आणि असे पण होते. तर प्रत्येकाला चांगल्याच म्हणतात ना इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग तर असू शकत नाही, बट त्यातूनही चांगल्या पद्धतीने त्यांना रेस्क्यू केलेलं आहे, काढलेलं आहे.
जाऊन जाऊन कामात जरा जाऊन आलो.
आणि दोन क्लिपमध्ये ते व्यवस्थित बोलताना दिसत आहेत आणि त्यांना पोलिसांच्या व्हॅनमधून, कारण की टी व्ही म्हणजे जे न्यूजपेपर न्यूजवाले जे आहेत ते खूप म्हणजे विचारपूस करत आहेत आणि प्रवा ह्यांना जास्त त्रास होते म्हणजे पोलिसांना, बरोबर ना लकी?
होणारच ना.
तर त्यांना थांबून थांबून ते विचारत असताना थोड्याशा दोन क्लिपमध्ये मला ते दिसलेत आणि सनसनीत बोलत असताना देखील दिसलेत. तेव्हा कुठेतरी एक धीर वाटला की चला बाबा व्यवस्थित तर निघाले बाहेर तेवढंच. तर कुठली गोष्ट कशी आणि कधी हे होईल हे तर पहिल्यांदाच मला ऐकायला मिळालं. ट्रेन तर ह्या लोकल ज्या आहेत त्याच्यात तर माहिती आहे, बाकी सगळे आलेत. माझे मोठे दीर देखील थांबलेले आहेत सी एस टीला, अजून ट्रेन काही चालू झालेली नाहीत, पाणी भरपूर आहे ट्रॅकवरती. आणि काय पाहिजे तुम्हाला?
सो ते पण अडकलेले, त्यांना फोन केला तर म्हणे आम्ही आताच ऑफिसमधून सुटलेलो आहोत, थांबलो तिथे म्हणून, बघू आता पुढे काय कसं करता येईल, यायला मिळते का म्हणून. तर चालेल. अजून तर मी जेवण देखील बनवलेलं नाही आहे. म्हणजे अशी कुठली घटना आणि आपला माणूस कुठे अडकलेला असेल तर थोडी भीती पण वाटते. पण देव करो आणि सगळ्या गोष्टी चांगल्या हो, त्यातून कुठलीही गोष्ट अशी वाईट नाही. कारण की ना लोक अशा सफोकेशनमुळे हे झालेले आहेत, लोकांना त्रास होतोय श्वास घेण्यासाठी, की चारी बाजूनी बंद असल्यानंतर माणूस कसं सर्वाईव्ह करू शकतो. त्यातूनही ते व्यवस्थितरित्या निघालेले आहेत. ते कधी त्या ट्रेनने कधी गेलेले नाही आहेत, मग आज का जाण्याचा योग माहिती नाही आहे. फोन केला पण ते मोजकंच बोलायला मिळालं त्यांना, कारण की घरातले पण टेन्शनमध्ये असतील, ते त्यांना सारखे त्यांना फोन करत होते. आणि माझा देखील फोन गेला पण त्यांनी उचललं आणि व्यवस्थित बोलणं झालं आमचं. मग मी ह्यांच्याशी दिलं आणि हे पण बोलले त्यांच्याशी आणि तसे ते बरे आहेत. सो सर्वांनी बाबा काळजी घ्या, कोणतीही वेळ कोणता काळ कधी कसा सांगू शकत नाही. आणखी पाऊसच असा या दोन तीन दिवसामध्ये इतका डेंजर पडतोय ना की विचारूनच सोय नाही आहे. आणि त्यातल्या त्यात नशीब आज तर सुट्टी आहे शाळांना आणि माझं तर जवळच आहे काम म्हणा, पण जे दूर दूरचे जाणारे कामावरती आहेत त्यांचं खरंच खूप मोठी हे आहे. कामाला नाही गेलं तर पुढचं कसं होणार या विचाराने. तर असो, आणि इथेच थांबवते मी आणि बघू आता हे दादा आमचे किती वाजेपर्यंत येतात घरी. ते अजून तर ते स्टेशनलाच आहेत, बोलले की मी स्टेशनलाच आहे, अजून काय मी निघालेलो नाही आहे. काल तरी लवकर आले होते, पण आज तर इतका मोठा मोठा पाऊस होतो ना की विचारून सोयच नाही आहे. आणि हे पण म्हणाले मला की मी महापे रबाले ह्या साईडला जर गेलो तिकडे तर इतकं पाणी तुंबलं होतं की गाड्या अशा फ्लोट करत होत्या आणि व्हिडिओ पण तसे निदर्शनात आले होते. महाड वगैरे ह्या साईडला पण बाजारपेठ पूर्ण खाली म्हणजे आतमध्ये सगळं जे सामानाची नासधूस झालेलीच असणार आहे म्हणा. आणि गेल्या वर्षी पण तशीच झाली होती. आणि आमच्या ऐरोलीमध्ये तर इतकं असं काही वाटत नाही, पण रबाले ह्या साईडला पाणी तुडुंब भरलेलं असेल, त्या ब्रिजच्या इथे असेल, पण मी ज्या एरियामध्ये राहते तिकडे तर नाही आहे. आणि हे तर आलेत घरी, बाकी दादाच राहिलेत आमचे अडकलेले आहेत. हरिभाऊ तर जाणार आहेत कामाला, काय माहिती गेलेत की नाही ते, है ना. आशाताई आले की नाही माहिती नाही मला. सो I hope so सगळे सुरक्षित यावं, व्यवस्थित यावं. सगळ्यांचा म्हणतात ना मोठी गोष्ट, जी ट्रेनने प्रवास करत असतात, कुठे लांब जातात, त्या तर सायनला जातात, हे सी एस टीला जातात. माझे मिस्टर ते इथे ऐरोलीतच कामाला आहेत आणि माझे मेवणे म्हणजे माझे भाऊजी हे देखील इकडे होते चर्नी रोड त्या साईडला. एवढ्या लांबचा प्रवास लोअर परेलच्या इकडे.
खूप कठीण आहे आणि पाहायला मिळाले, नशीब ते व्यवस्थितरित्या पोचलेले आहेत, सुखरूप निघालेले आहेत तिथून. आणि आता घरपोच गाडी देखील करून दिलेली आहे पोलीस प्रशासनाने त्यांना आणि ते आता येतीलच घरी. त्यांना तेच सांगितलं, घरी पोचल्यानंतर एक कॉल करा की मी सुखरूप घरी पोचलो आहे म्हणून. ठीक आहे. आणि ते पण खाडा कधी करत नाही कामात, वे खाडा अजिबात करणार नाहीत, रेग्युलर कामाला गेलं पाहिजे असं त्यांचं आहे. आजारपण असो किंवा काही असो, त्यातूनही जातात. पण आज मोठी म्हणतात ना गोष्ट होण्यापासून वाचली. परमेश्वरा सगळ्यांनाच तिथून सुखरूपपणे व्यवस्थितरित्या बाहेर काढ, कारण की त्यात महिला वर्ग पण तेवढाच आहे, पुरुष वर्ग आहे, लहान मुलं देखील आहेत. सो I hope so की लवकरात लवकर तो रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट व्हावा आणि सगळ्यांचा जीव त्यांनी वाचवावा. दोनशे ते तीनशे प्रवासी आहेत जे अडकलेले आहेत. ठीक आहे, तर मी की एवढंच बोलते आणि इथंच थांबवते. आणि दादा किती वाजता येतील ते मी तुम्हाला सांगते, किती वाजता घरी पोहोचत आहेत ते व्हिडिओला. आणि काळजी घ्या सर्वांनी, बस that's it.
आता थोडं सफोकेशन होत होतं आतमध्ये, आता थोडं व्यवस्थित आहे, पाणी वगैरे पियायला मिळालं. आत
अरे त्याला बोलून पण नाही दिलं.
नाही, बरोबर आहे, पण त्यांना दवाखान्या गर्दी करतात ते.
अरे भाई
नक्कीच तुमची कशी भावना होती, कारण की ज्या पद्धतीने अटकली होती, क्रॉस झाली होती, काय कसं भावना?
गाडी ऍक्च्युली एक साईडला क्रॉस झालेली आणि आतमध्ये एक दीड तास झाले तरी काही मदत आली नव्हती आम्हाला. नंतर अं, गाडीतलेच आमच्या एका प्रवाशाने अँब्युलन्सला वगैरे सर्वांना फोन केला, पोलिसांना फोन केला. नंतर मग अं, सर्व फायर ब्रिगेडवाले सगळे आले. जवळजवळ आम्ही दोन तास आतमध्ये अडकलेलो, हवा यायला काही जागा नव्हती, काहीच नव्हतं.
किती वाजता घडली घटना, काही कल्पना?
सहा वाजता, सहा वाजल्यापासून आम्ही अडकलेलो होतो ते.
गाडीमध्ये किती लोक होते, गर्दी होती गाडी?
ऑलमोस्ट दोनशे तीनशे लोक असतील.
तर आपण पाहतो दोनशे ते तीनशे लोक खरं तर या संपूर्ण मोनोरेलमध्ये होते आणि या संपूर्ण सर्व लोक जे आहेत या मोनोरेलमध्ये अडकून आपल्या सोबत इथे काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, आपण त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
बस करून दिले भाई त्यांना.
दादा, काय सांगाल, एकूणच मोनोरेलमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही नेमकं बाहेर आलाय, काय तुमची प्रतिक्रिया? अरे काय नाही, बाहेर.